नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. शिव अष्टकातलं पाचवं पुष्प आपल्या भेटीला आहे आणि याच चित्रपटाचा सुंदर असा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला आहे आणि या चित्रपटामधील छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका निभावणारे चिन्मय दादा माझ्यासोबत. दादा, कसा आहेस तू?
नमस्कार, मी खूप छान आहे नितीन.
दादा, आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया. एक पाचवं पुष्प आमच्यासमोर येतं आहे आणि त्याचा ट्रेलर लॉन्च सोहळा खूप ग्रँड आणि खूप चांगल्या पद्धतीने दैदिप्यमान असा पार पडला आहे.
धन्यवाद.
काय सांगशील, कशी आहे फिलिंग ही सगळी?
खूप भारावल्याचं फिलिंग आहेच आणि एक असतं की आपण कष्ट करतो आणि ते कष्ट जेव्हा लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यांची लाईव्ह दाद जेव्हा मिळते, जशी आज तुम्ही बघितली असेल ट्रेलर लॉन्चमध्ये एका नृत्याला वन्समोर आला, <laughs> ट्रेलर दोन दोनदा तीन तीनदा दाखवावा लागला, तर हे भारावून टाकणार आहे खूप.
बरोबर
आणि आता प्रतीक्षा अठरा तारखेची आहे, आतुरता अठरा तारखेची आहे की जेव्हा पिक्चर लोकार्पण होईल, लोकांसमोर येईल आणि लोक तो बघतील.
आहेच. दादा, जसं तू आता बोललास की एका गाण्याला वन्स मोर आला, त्याच गाण्याचा दिग एक सा दिग्दर्शक देवदत्त नावाचा एक नवा उभरता मा मुलगा आहे, ज्यांनी रॅप पण खूप चांगल्या पद्धतीने केला आहे. तो कसा मुलगा, म्हणजे आम्हाला कळालं की साधा नम्र जरी असला तरी डोक्याने वेडा माणूस आहे, म्युझिकसाठी सगळे घेणार आहे.
खरं तर देवदत्त आता नवा उभरता राहिला नाही आहे, कारण देवदत्तने सलग सातत्यानं सतत तो हिट गाणी देतोय. म्हणजे त्याचं राजा आलं राजा आलं हे गाणं ऑलरेडी खूप गाजलेलं आहे किंवा त्याचं फत्ते शिकस्तमधली गाणी त्याची खूप गाजलेली आहेत. आता finally people are waking up to Devdatt Baji. म्हणजे देवदत्त बाजी हे मी सांगू शकतो अभिमानानं की मराठी संगीत क्षितिजावरचं हे खूप झळझळीत आणि सुवर्णाक्षरानं लिहून ठेवण्यासारखं नाव आहे. हो, तो वयानं खूप लहान आहे, आत्ता विशीत असेल देवदत्त आणि प्रसिद्धीपासून थोडासा लांब राहणारा लाजरा बुजरा मुलगा आहे, पण तो एकदा त्याचं संगीत देऊ लागला की तो वाघ आहे आणि आपल्या शिवराज अष्टकासाठी अशा वाघांचीच गरज आहे.
अगदीच अगदीच अग- नक्की नक्की. दादा, मला हा प्रश्न तुला विचारायला आवडेल की दर चित्रपटामध्ये आम्हाला महाराजांचे वेगवेगळे पैलू बघायला भेटतात, मग ते फतेह शिकस्त असू दे, फर्जंद असू दे, सुभेदारमधून आम्हाला महाराजांचा कोणता एक वेगळा पैलू बघायला मिळेल?
माझ्यासाठी ही हा चित्रपट हा महाराज आणि सुभेदार तानाजीराव मालुसरे यांच्या मैत्रीचा चित्रपट आहे.
अगदीच,
म्हणजे दिग्पाल त्याच्या सर्व चित्रपटांमधून महाराजांबद्दल खूप माहिती देण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर,
त्यांनी केलेल्या फक्त युद्धच नाही तर त्यांनी जी प्रशासकीय कामं केली, जी विधायक कामं केली, रयतेसाठी जी कामं केली, त्याच्याबद्दलही दिग्पाल खूप माहिती पुरवतो आपल्याला चित्रपटातून. पण माझ्यासाठी हा चित्रपट जर तुम्ही विचाराल तर हा मैत्री, फ्रेंडशिपवरचा चित्रपट हा आहे.
नक्कीच. जसं दादा तू आता बोललास की दिग्पाल दरवेळेला चित्रपटामधून एक वेगळा संदेश देण्याचा नि- प्रयत्न करायचा असतो, या चित्रपटामध्ये दिग्पाल सर बहिर्जी नायकांच्या भूमिकामध्ये दिसतात आहेत, काय सांगशील त्यांच्याबद्दल थोडंफार तरी?
साधारण शेर शिवराजपासनं दिग्पालने बहिर्जींचं म्हणजे काय म्हणू आपण त्याला, ती जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे आणि तो एक चांगला ॲक्टर आहेच. म्हणजे इनफॅक्ट आम्ही जे काम करतोय ते आम्हाला शिकवणारा आमचा गुरु हा दिग्पालच आहे ह्या चित्रपटांपुरता.
आणि मला आनंद आहे खूप की तो ही भूमिका करतोय आणि ह्या चित्रपटात ह्यावेळी चांगलं नृत्यसुद्धा केलं आहे त्यांनी, चांगला डान्स पण केला आहे.
क्या बात है, क्या बात है.
त्यामुळे I am very happy for Digpal.
नाही, नक्कीच दादा, अठरा तारखेला आपला चित्रपट सगळ्या भे प्रेक्षकांच्या भेटीला येणारच आहेत. जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील की आधीच्या चार पुष्पांच्या नंतर हे एक नवीन टर्निंग पॉईंट येतं आहे अष्टपुष्पातलं, काय वेगळं आणि काय नवीन बघायला भेटेल?
वेगळं नवीन तर आता तुम्ही ट्रेलर बघितलाच आहे, तुम्हालाही अंदाज आला असेल. मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, आत्तापर्यंत मला माहीत नाही भारतीय चित्रपटसृष्टीत इतकी मोठी फ्रँचायझी कुठली दुसरी आहे.
बरोबर.
कारण आपण पाहतो हिंदीमध्ये सुद्धा गोलमाल फोरपर्यंत पोहोचला, हाऊसफुल मला वाटतं आत्ता फाईव्ह येतोय. आपली अष्टकाची संकल्पना आहे, कारण देवाचं किंवा देवीचं नेहमी अष्टक असतं आणि ही आपल्या देवाची पूजा आपण मांडलेली आहे, त्यामुळे त्याचं अष्टक आणि त्यातला हा पाचवा चित्रपट. चार चित्रपटांना आजपर्यंत तुम्ही भरभरून प्रेम दिलं, तर आता सुभेदार अठरा ऑगस्टला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये येतोय, त्याचा तुम्ही आस्वाद घ्या आणि एकट्याने जायचं नाही, घरातल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं.
धन्यवाद, धन्यवाद दादा आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि खरंच पुन्हा धन्यवाद एक नवीन चित्रपट आमच्यासाठी घेऊन आल्याबद्दल.
Thank you.